आहे, गाव आहे, घर आहे, आई वडील आहे। तर अशी सुट्टी वगैरे असली मंडीला, सब्जी मंडीला, तर मी जात राहतो जास्त करून गावाला शेतीवाडी। हे बघा मंदिर, हे तर नवीन झालेलं आहे। हे एकदम पहाडाच्या खाली आहे, मेन मंदिर पहाडाच्या वरता आहे। हे बघा, त्याच्यानंतर पुरी सुधारणा झाली, दाखवतो तुम्हाला। हे बघा, त्याच्यानंतर जसे जसं फंड. चला आता शेतावर आलो आहे मित्रांनो, दाखवतो तुम्हाला पाण्यामुळे काय परिस्थिती झालेली आहे। जवळपास दहा दिवस झाले आहे पाऊस नाही इकडे। आमचं निंदन डवरण झाल्यावर अजून एक पाणी। चला समोर सोयाबीन लावलेली आहे, दाखवतो तुम्हाला सोयाबीन। त्याच्यामुळे पाऊस खूप जरुरी आहे। पाऊस जर नाही आला तर मेला shetkari, shetkari मेला। हा घाटाचा फर्स्ट टर्निंग आहे, असा घाट आहे, जास्त व्हिडिओ नाही। नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र संदीप आणि तुम्ही बघून राहिले तुमचं आवडतं channel YouTube channel S D Dukanwala. चला, ज्यांनी कोणी यूट्यूब चॅनल आपलं सबस्क्राईब नाही केलं असेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या। बघा आज सोमवार आहे, सोमवार असल्यामुळे सब्जी मंडी Yavatmal सब्जी मंडी बंद असते। तर आपलं गाव आहे सुकळी, जवळपास Yavatmal वरून येते पंधरा किलोमीटर, पंधरा एक किलोमीटर येते। तिथं आपली शेती आहे, गाव आहे, घर आहे, आई वडील आहे। तर अशी सुट्टी वगैरे असली मंडीला, सब्जी मंडीला, तर मी जात राहतो जास्त करून गावाला। शेतीवाडी आहे तर बघावं लागते। तसं आईबाबाचा फोन आला होता मला, कारण आमच्या इकडे पंधरा दिवस झाले पाऊसच नाही आहे। तर सोयाबीन पराठीला आणि पाणी द्यायची सुरुवात करायची आहे। तर त्यासाठी स्प्रिंकलर आमचे इच्छे खराब झाले होते, तर स्प्रिंकलर घ्यायला आलो होतो। स्प्रिंकलर पण घेतले आणि ते आता पोचून द्यायचे आहे मला। तर ते शेतावर आलो तर मला आमच्या शेतावर जाता जाता, आमच्या गावाला जाता जाता एक मंदिर लागते, एक घाट आहे आणि त्या घाटामध्ये एक मंदिर आहे। ते दाखवायची थोडी इच्छा झाली, चला तुम्ही बघून घ्या बा, म्हणून मी तिथे थांबलो। मी पुष्कळ दिवसाबाद थांबलो, थांबायला टाईमच नाही भेटे, आज भेटला टाईम, त्या हिशोबाने थांबलो मी। चला आपला मित्रमंडळींना दाखवून द्यावं कसं आहे काय मंदिर। तर खूप पुराणं मंदिर आहे, एक अंग इंग्रजाच्या काळातलं मंदिर आहे। कारण आम्ही तर पहिले या मंदिरावर येत असतो, आम्ही कापूस वगैरे गाड्या भरत होतो ना आमच्या गावावरून, तर आम्ही तर कापूस टाकायचो या मंदिरावर, आम्ही कापूस टाकायचा। एक पुष्कळ म्हणजे एक वयाच्या दहाव्या वर्षी वगैरे गाडीवर बसून यायचं आम्ही, तेव्हाची गोष्ट सांगत आहे तुम्हाला, म्हणून मला आठवण झाली, म्हणून इथं थांबलो मी आज। चला तुम्हाला दाखवतो आज कशी आहे तर जंगलामध्ये मंदिर। हे बघा मंदिर, हे तर नवीन झालेलं आहे। हे एकदम पहाडाच्या खाली आहे, मेन मंदिर पहाडाच्या वरता आहे। हे बघा, हे नाला आहे, ह्या नाल्याच्या अंदरून हे मंदिर आता बांधकाम झालेलं आहे। आणि हे कुंड आहे, इथे कुंड दाखवतो मी तुम्हाला। इथे किती बी उन्हाळा तपो, काय बी तपो, इथं पाणी असते। आता विहीर कुवा विहीर बी केली त्यांनी तयार इथं। हे बघा, हे पाणी आहे, ह्या विहिरीला पाणी आहे, बकेट आहे, फुल भरून आहे. बघा किती पाणी आहे बघा. हे फुल फुल जंगलामध्ये आहे मित्रांनो, हे बघा. आणि मेन मंदिर वरता आहे, वाघाई माता मंदिर आहे, पुष्कळ जुनं आहे, एक दोनशे तीनशे वर्ष पुराणं मंदिर आहे ते. मी तुम्हाला दाखवायला आणलं, बघून घ्या। हे बघा, हा रस्ता आहे वरती जाण्यासाठी आणि खाली यायसाठी। हे बघा हा रस्ता, मेन मंदिर जे दिसू राहिलं ना तुम्हाला, ते मेन मंदिर आहे इथे। हे मेन मंदिर आहे. चला मंदिरात गेल्यावर दाखवतो तुम्हाला. एक शंभर शिडी चढावं लागते, त्याच्यानंतर ते मंदिर आहे आणि खाली बी उतरावं लागते. बघा सगळ्यात पहिले हे मंदिर होतं, सगळ्यात छोटं मंदिर आहे हे. बघा हे सगळ्यात छोटे मंदिर, वाघाई मंदिर, वाघाई माता मंदिर. त्याच्यानंतर पुरी सुधारणा झाली, दाखवतो तुम्हाला. हे बघा, त्याच्यानंतर जसे जसं फंड येत गेला ना, जसे जशी वर्गणी येत गेली, जसे जसे दान येत गेलं, तसे तसे यांनी बांधकाम चालू केलं. हे बघा मोठं मंदिर झालं. आजीबाई इथं दिवसभर आजीबाई इथंच थांबता का तुम्ही? चार पाच वाजेपर्यंत आहे ना. संध्याकाळी कोण राहते का इथं? कोण नाही राहत आहे ना? जंगली जनावरांची भीती राहते आहे की नाही? <laughs> हे बघा मस्त बांधलेलं आहे. हो हे बघा मस्त बांधलेलं आहे, खूप मोठं बांधलेलं आहे मंदिर. इथं कमी पाणी आला, पाऊस आला तर आराम करू शकते. चला आता शेतावर आलो आहे मित्रांनो, दाखवतो तुम्हाला पाण्यामुळे काय परिस्थिती झालेली आहे. जवळपास दहा दिवस झाले आहे पाऊस नाही इकडे. आमच्या Yavatmal ला आला दोन तीन पाऊस, पण इथे गावावर नाही आला आहे. तर आता पाऊस आताच मजूर होता शेतामध्ये, आताच मजूर चालले गेले घरी. आई होती त्यांच्यासोबत, आई पण घरी गेली, मी घरून जाऊन आलो आहे. चला दाखवतो तुम्हाला आपली शेती काय म्हणते, कशी आहे परिस्थिती काय आहे. तर मागच्या माझ्या माझ्या मागं तर दिसूनच राहिली असेल बघा. हे बघा पाईपलाईन करून आहे आता, पा पाणी सोडायचं आहे आता. हे पराठी आहे मित्रांनो, बघा पाणी खाऊन राहिली पराठी. आता झाला तर चांगलं होणार. निंदन चालू आहे बघा, इकडे इकडली निंदलेली आहे. मजूर आहे, मजूर गावातच भेटत आहे. पाऊस नसल्यामुळे कसं आहे, मजुरी कमी आहे आणि तणनाशक बी आले ना. चोरबिटी म्हणून आमच्या इकडे भरपूर लोकांनी लावली, त्याच्यावर सगळे तणनाशक चालते. त्याच्यामुळे कसं हे बघा मजुरी खूप कमी झालेली आहे. हे साफ केलेलं आहे सगळं, हे बघा. आणि हे साफ करायचं आहे आणि निंदन खुरपण चालू आहे इथं, इथे मजूर चालवले आहे. हे बघा पाणी बी दिलं होतं, आता निंदन झाल्याशिवाय पाणी देता नाही येणार. निंदन दौरण झाल्यावर अजून एक पाणी. त्याला समोर सोयाबीन लावलेली आहे, दाखवतो तुम्हाला सोयाबीन. माझ्या जुन्या मित्रांना माहीत असेल, सोयाबीन लावण्याचा बी व्हिडिओ मी टाकलेला आहे आपल्या याच्यावर, त्यांना माहीतच असणार. तुम्ही पण सबस्क्राईब करून घ्या, मी दाखवतच राहतो वरच्यावर व्हिडिओ.
ऊन खूप तपत आहे मित्रांनो, आता इकडे खूप ऊन आहे, त्याच्यामुळे पाऊस खूप जरुरी आहे। पाऊस जर नाही आला तर मेला shetkari, shetkari मेला, किती मोठं नुकसान होणार मी दाखवणार तुम्हाला। पाऊस आला पाहिजे, ईश्वराचरणी यही प्रार्थना आहे का पाऊस लवकरात लवकर सर्वीकडे ये। मधामधी खूप पाऊस होता, मी दाखवला तुम्हाला, तुम्हाला सगळ्यांना दाखवला आहे मी पाऊस किती होता आता मंडीत, कारण माझा सब्जीची दुकान आहे ना, तर माझे व्हिडिओ सब्जीचे जास्त राहते आणि सुट्टीच्या वेळेस मी इकडे शेतावर येत असतो, ते पण दाखवतो तुम्हाला लोकांना। तर मधात पाऊस खूप चांगला चांगला झाला आता पाऊस। चला सोयाबीन पण दाखवतो तुम्हाला। हे बघा दोस्तो मित्रांनो, हे बघा सोयाबीन मस्त वाढ झालेली आहे सोयाबीनची। यावर्षी सोयाबीन मस्त बसलेला आहे। हे अंकुरचं सोयाबीन आहे, पण याला पावसा पाण्याची खूप जरूरत आहे। सोयाबीनला कसं पाणी जास्त प्रमाणात पाहिजे, पण पाण्याची पावसाची खूप जरूरत आहे। आणि पाऊस मित्रांनो दहा दिवस झाला येऊनच नाही राहिला पाऊस। आता याच्यावर पाऊस पाणी चालू करायचा विचार चालू आहे, पण पाणी पराठीला देणार का सोयाबीनला देणार? वरचा पाऊस वरचा पाऊस असते। बघा बघा कसे सुकून राहिले झाडे, झाडं कशी सुकून राहिलेले आहे। कास्तकाराची जिकून तिकून येलेच असते, शेतकऱ्याची जिकून तिकून येलेच असते। बघा आता पावसाने दडी मारली, पावसाने दडी मारल्यामुळे नुकसान होऊन राहिलं ना, नाही तर हे बघा किती चांगलं आहे, डवरण वगैरे झालेलं आहे मस्त, तण वगैरे काहीच नाही। याला मस्त पाऊस पाहिजे, चांगल्या प्रमाणात पाऊस पाहिजे। पाऊस खूप कमी झालेला आहे। याच्यावर फवारा वगैरे नाही मारला मी कोणताच, पाऊसच नाही ना, पाऊस तर येऊ द्या लागन, पाऊस आल्यावर मग मारू फवारा फवारा याच्यावर। सध्या काही अळ्या वगैरे काही दिसून नाही राहिला मला। बघा हे बघा कसे होऊन राहिले पाऊस नसल्यामुळे। बघा वाढच थांबलेली आहे पूर्ण, हे बघा पूर्ण वाढ थांबलेली आहे। सूरज तर पुरा आग ओतून राहिलेला आहे, पुरी गरमी काढून राहिली आहे। सारे संकट शेतकऱ्यावरच येतात। बघा एक दोन पाणी पाहिजे, जास्त पाणी नाही पाहिजे। एक दोन पाणी जरी आले तर हे थोडा सोयाबीनला त्याचा खूप फायदा होता। सोयाबीन काय सगळ्याच पिकाला त्याचा फायदा होते। सब पिकाची वाढ रोखलेली आहे जागेवरच, नाही तर आज याचं सोयाबीन पाऊस जर असता दहा दिवसात तर हा सोयाबीन माझ्या पाच पाच दोन दोन तीन तीन फूट झालेला असतं। हे जे अर्धा अर्धा फूट आहे ना, दोन दोन तीन तीन फूट झालेलं असतं। चला विहिरीला पाणी दाखवतो तुम्हाला, विहिरीला किती पाणी आहे तर। हे बघा शेताची आपली विहीर, तीस बाय वीसची विहीर आहे, तीस अशी खोल आहे, वीसचा घेर आहे। हे बघा पाणी आहे विहिरीला, भरपूर नाही, जसं बरसातीमध्ये पाऊस असते ना, बरसामध्ये जसं असते ना तेवढं पाऊस नाही, पाणी नाही आहे। मोटर हे जुनी मोटर बंद केलेली आहे, हे सबमर्सिबल टाकलेली आहे मोटर। बघा पावसाची खूप जरूरत आहे मित्रांनो सगळ्या मालाला, पराठी आणि सोयाबीनसाठी। चला आता मित्रांनो, चला आता घरी जाऊ। दाखवली तुम्हाला शेती, याच्या पहिलेचे बी व्हिडिओ घ्या, पाहून घ्या जा, कारण आपण जेव्हा पेरणी केली तेव्हा पण व्हिडिओ टाकलेले आहे सब, सगळे व्हिडिओ तेव्हाचे पण आहे पेरणीचे, त्याच्यानंतर आले होते फवारणी झाली होती तेव्हा पण दाखवलेले आहे, आणि आज पण बघा। आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल आपलं चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा। चला मित्रांनो आता चला आता घरी जाऊ। हे मा माझ्या काकाचं शेत आहे, म्हणजे आज एकूण बारा एकरचा प्लॉट आहे, त्यातले सहा एकर माझा आहे, सहा एकर काकाचा आहे। त्यांनी बी पराठी लावली, त्यांची स्प्रिंकलर चालू आहे, स्प्रिंकलरवर लावली त्यांनी पराठी। हे बघा पाण्याची खूप जरूरत आहे मित्रांनो, हे बघा आपल्या बी यायला खूप जरूरत आहे पाण्याची। चला हा जो जंगल आहे आज तो घाट दोन किलोमीटरचा घाट आहे हा। माझ्या गावावर यासाठी आज जातानी आहे Yavatmal ला, येतानी नाही बनवला मी व्हिडिओ। बघा दोन किलोमीटरचा आहे जवळपास हे घाट। माझा जर आवाज येत असेल तुम्हाला तर तसा माझा नेहमीचा रस्ता आहे, मला काही नाही वाटत। बघून घ्या, इथून सुरुवात होते, मामाचा ढाबा आहे याच्यापासून सुरुवात होते। पहिले सिंगल रोड होता, आता डबल झालेला आहे, पण घाटात नाही झाला, घाटात परमिशन नाही दिली। हा घाटाचा फर्स्ट टर्निंग आहे, असा घाट आहे, जास्त व्हिडिओ नाही बनवणार। वातावरण बी आता चेंज झालेलं आहे, पाऊस आला पाहिजे मित्रांनो, मी सांगितलं तुम्हाला पाऊस नाही आहे म्हणून शेती पण दाखवली माझी काय परिस्थिती आहे, तर पाऊसच नाही आहे। चला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर खूप आवडला असेल तर एक लाईक करा, जमे तर शेअर बी करा। चला आता भेटू उद्या सकाळी मंडीमध्ये।